नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्या महाराष्ट्रात एकच खळबळ चालू आहे. जिकडे तिकडे बघताय, सगळीकडे सोशल मीडियावरती तिकडे एकच चर्चा चालू आहे, राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र येणार का? महाराष्ट्रासाठी ते उभा राहणार का? कारण बाळासाहेब ठाकरे गेल्याच्या नंतर राज ठाकरे साहेब एक वेगळे झाले, त्यांनी मनसेचा पक्ष काढला आणि उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे राहिले, म्हणजे वेगवेगळे झाले. पण मला एक वाटतंय की आत्ता सध्या दोघांनी बी, दोन्ही भावांनी राजकारण नाही करायला पाहिजे, राजकारण नाही बघायला पाहिजे. दोघांनी बी आत्ता एकत्र येणं खूप गरजेचं आहे. कारण महाराष्ट्राची अस्मिता जपायची असेल तर उद्धव ठाकरे साहेबांना आणि राज ठाकरे साहेबांना एकत्र यावाच लागेल. आणि मराठी माणूस जर जगवायचा असेल तर या उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेबांशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. त्यामुळं या दोघांनी एकत्र यायला पाहिजे. त्यांचे काही मतभेद असतील, राजकारण असेल, ते त्यांनी बाजूला ठेवलं पाहिजे आणि महाराष्ट्रासाठी, तरुणांसाठी एकत्र यायला पाहिजे. बरोबर आहे ना? तुम्हाला काय वाटतंय? कारण आज बघितलं, आता सरकार अभ्यास पद्धतीसुद्धा बदलायला लागले, भाषा लादायला लागले माणसावरती. आणि जर हे ठाकरे कुटुंब एकत्र आलं, मुंबई कोणाचे? मराठी माणसांमुळे. पण आज बघा, मुंबईत मराठी कितपत बोलली जाते आणि मुंबईत मराठी माणसाची काय अवस्था आहे, महाराष्ट्रात मराठी माणसाला कशी वागणूक दिली जाते. त्यामुळं या दोन मराठी माणसं जर एकत्र आली तर मराठी अस्मिता जपली जाईल, हे मला वाटतं आणि हे माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी एकत्र येणं काळाची गरज आहे, कारण त्यांच्यामुळं महाराष्ट्र राहू शकतोय. आज मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या मराठी माणसांची काय अवस्था आहे, तिथं कितपत भाषा बोलली जाते मराठी, आणि बाहेरून येणारी लोक आपल्यावर राज्य करायला लागलेत. सरकार तर काही बोलू शकत नाही, कारण त्यांना सगळी मतं पाहिजेत ना. मराठी माणूस जगला काय, मेला काय, सरकारला काही फरक पडणार नाही, कारण ते मतासाठी काम करणार आहेत. पण हेच जर दोन मराठी वाघ एकत्र आले तर मराठी माणसं जगू शकते. पण ह्याच्यात बी लोक राजकारण करतायत, आडेकाडे आणतायत. माझं एक मत आहे, तुम्ही मतभेद साहेब बाजूला ठेवा आणि दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी उभा राहा. महाराष्ट्र कायम आजही तुमच्या पाठीशी, भलेही तुमच्याकडे सत्ता नसे ना आज, पण ज्यांचं सत्तेत राहून जितकं वजन आहे तितकं तुमचं सत्तेत नसताना दुप्पट महाराष्ट्राच्या जनतेत प्रेम आहे आणि महाराष्ट्राच्या माणसावर आणि सत्ताधाऱ्यांवर तितकंच तुमचं वजन आहे. त्यामुळं साहेब, तुम्ही दोघांनी लवकरात लवकर एकत्र यावं आणि महाराष्ट्राला, या तरुणांना नवीन एक दिशा द्यावी आणि महाराष्ट्र समृद्ध करावा. काय वाटतंय तरुणांनो, कमेंट करून सांगा. राजसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले का पाहिजे का नाही? त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. एक पाऊल पडते पुढे, ते खास मराठी माणसांसाठी. साहेब, हा छोटासा आता तुम्हाला सल्ला तर देणार नाही, पण एक विनंती करेन, तुमचे मतभेद बाजूला राहून द्या आणि मराठी माणसांसाठी तुम्ही दोघं बी वाघ पुढे या आणि मराठी माणसांना न्याय द्या. मराठी भाषा, मराठी माणसं मोठी करा. हे तुमच्याच हातात आहे, तुमच्याशिवाय न्याय कोणीच देऊ शकत नाही. त्यामुळं तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे, बरोबर ना? जय हिंद, जय महाराष्ट्र.